Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर परभणी शहरातील दलित वस्त्या स्लम एरियामध्ये जागोजागी कचऱ्याचे ढिगारे विखुरले आहेत. त्यात पावसाचं पाणी साठवून वस्त्यांचे घाण पाणी त्यामध्ये मिसळल्याने त्या डबक्यात मच्छर, डास, माशांची वाढ होऊन डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड सारख्या जीवघेण्या रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. मराठवाडा मुक्तीसंग्राम साजरा होऊनही शहरातील दलित मागासवर्गीय वस्तीमध्ये राहणाऱ्या नागरिकांचे जीवन विस्कळीत झाले. हा सामाजिक मुद्दा घेऊन भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर बनसोडे यांनी मुख्यमंत्री, पालकमंत्रीपासून जिल्हाधिकारी परभणी यांना वरील समस्येबाबत तक्रार देत तात्काळ त्यावर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. यावर जर जिल्हा प्रशासन परभणीकडून उपाययोजना न झाल्यास भीम आर्मीकडून तात्काळ निर्णायक तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे महाराष्ट्र टुडेशी बोलताना भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर बनसोडे यांनी सांगितले. यावेळी भीम आर्मीचे मराठवाडा उपाध्यक्ष मेहबूब शेख, जिल्हा उपाध्यक्ष सुरेंद्र वाघमारे, शहर अध्यक्ष पवन कोसरीकर, समर्थक प्रवीण भराडे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीने जे परभणीमध्ये चाललेल्या भेसळ कारभाराच्या विरोधात भीम आर्मी जिल्हा अध्यक्ष व भीम आर्मी टीमच्या वतीने आज महानगरपालिका आयुक्त यांना एक निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनामध्ये सतरा सप्टेंबर दोन हजार रोजी मराठवाडा मुक्ती दिन साजरा करण्यात आला. या मराठवाडा मुक्ती दिनाच्या अनुषंगाने यानिमित्त आम्ही महानगरपालिकेला असे दाखवू इच्छितो की मराठवाडा मुक्त होऊ नये सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये कचऱ्याचे ढिगार, कचऱ्याचे साम्राज्य झालेले आहे. याकडे दुर्लक्ष करणाऱ्या महानगरपालिकेचे लक्ष वेधण्यासाठी परभणी जिल्ह्याला परभणी जिल्ह्याला एक वेगळी भूमिका घेण्यात यावी व परभणी अत्यंत सुंदर व स्वच्छ करण्यात यावे, यासाठी उपाययोजना तात्काळ करण्यात याव्या, नाहीतर याविषयी भीम आर्मी एक मोठे आंदोलन छेडेल. याची गंभीर्याने दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि योग्य ते उपाययोजना करण्यात याव्या. यासाठी भीम आर्मी आक्रमक होण्याची आम्ही महानगरपालिकेला एक अल्टिमेशन दिलेलं आहे. यावर योग्य कारवाई करून महापालिकेने योग्य उपाययोजना कराव्या. याच्यामध्ये परभणी मागासवर्गीय दलित वस्त्या वस्त्यामध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येत आहे. यामध्ये महानगरपालिकेच्या वतीने परभणी महा मागासवर्गीय व इथल्या जेणेकरून ज्या वस्त्या आहेत त्यामध्ये नाले, गटारे, कचऱ्याचे ढिगारे असे साम्राज्य झालेले आहे. याच्याकडे जे महापालिका दुर्लक्ष करत आहे याच्यावर कठोर अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करून योग्य ते निर्णय आयुक्त साहेबांनी द्यावे ही भीम आर्मीकडे मागणी केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.